म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशा सुरू केल्या आहेत, त्यांची व्यक्तिगत प्रॉपर्टी, कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात त्याची पूर्तता ही सुद्धा करता येत नाही. इतकी टोकाची भूमिका सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याबद्दलची घेतलेली आहे.
एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये जात आहेत, तुम्ही त्यांना घेतलं होतं, त्यांच्या पडत्या काळात साथ दिली होती, पण ते आता राष्ट्रवादी सोडून जात आहेत.
पण त्यांना असं आहे की त्यांना इतक्या म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशा सुरू केल्या आहेत, त्यांची व्यक्तिगत प्रॉपर्टी जेवढी असेल नसेल तेवढी सगळी तिच्यावर सुद्धा प्रचंड बंधनं आली. त्यांना दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात त्याची पूर्तता ही सुद्धा करता येत नाही. इतकी टोकाची भूमिका सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याबद्दलची घेतलेली आहे आणि त्यामुळे ते हतबल झालेले होते आणि त्यांनी ही चर्चा माझ्याशी केली असं ते म्हणतात, ते खरं आहे. आणि जे काही यातना त्यांना सहन करायला लागतात त्याच्यातून सोडवणूक करण्याच्या समाजाची शक्ती आमच्यात नव्हती. त्यामुळे आम्ही सांगितलं किंवा जिथून तुम्हाला रिलीफ मिळेल तिथं तुम्ही गेला तर आम्ही काही गैरसमज करून घेणार नाही, हे कंपल्शन नाही. त्याच्यामागची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाशी आला असाल तर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही.
पण त्यांच्या परिषदेबद्दल मग आपण काही विचार करणार आहात का की त्यांना तिथेच?
काही काही असं काही जर दिलेल्या गोष्टी घ्यायच्या नसतात.
मात्र रोहिणी खडसे महिला प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांनी पक्षामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. ते असं म्हणतात की नाही, मी कोणताही निर्णय करणार नाही, मी साहेबांच्या विचारांवरती काम करत आहे.
त्यांनी येऊन सांगितलं मला की मी पक्षाचंच काम करणार, मला ही जी काही भूमिका आमची सरकारी घेतात, वडीलधारी घेत आहेत, त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही, पण मी माझी भूमिका सोडणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.